नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्के वाढणार, पण पगारात किती वाढ होणार, जी आर कधी निघणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पुढील महिन्यात होळीचा मोठा सण साजरा होणार आहे. दरम्यान होळीचा सण साजरा होण्याआधीच केंद्रीय कर्म सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता होळीच्या आधीच वाढवला जाणार असल्याचे वृत्त हाती येत आहे. मार्च महिन्यात होणाऱ्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत त्याबाबतचा निर्णय घेतला जाऊ शकतो असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. याबाबत अजून सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही, पण मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा होतोय. दुसरीकडे यावेळी महागाई भत्ता कितीने वाढणार याबाबतची आकडेवारी आता समोर आली आहे. अशा स्थितीत आज आपण केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता यावेळी किती वाढणार, तसेच महागाई भत्ता वाढीनंतर पगार किती वाढणार याच मुद्द्यांची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महागाई भत्ता कितीने वाढणार? केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढवला जातो. पहिल्यांदा मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढवला जातो आणि तो जानेवारी महिन्यापासून लागू होतो आणि दुसऱ्यांदा ऑक्टोबर महिन्यात महागाई भत्ता वाढतो, तो जो की जुलै महिन्यापासून लागू केला जात असतो. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे. मागील महागाई भत्ता वाढ ऑक्टोबर महिन्यात झाली होती. यावेळी महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता आणि ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली होती. आता मार्च दोन हजार पंचवीस मध्ये महागाई भत्ता वाढणार असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. महत्वाचे म्हणजे यावेळी सुद्धा महागाई भत्ता तीन टक्क्यांनीच वाढणार हे ए I C P आयच्या आकडेवारीवरून स्पष्ट झाले आहे. जुलै ते डिसेंबर दोन हजार चोवीस मधील ए I C P आयच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता छप्पन टक्के होणार आहे. अर्थातच यावेळी सुद्धा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार आहे. तसेच याचा अधिकृत निर्णय मार्च महिन्यात होण्याची शक्यता आहे. म्हणजे मार्च महिन्यात या निर्णयाचा जी आर निघेल. मार्च महिन्याच्या पगारासोबत सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळेल. पगार किती वाढणार? किमान अठरा हजार रुपये मूळ पगार असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सध्या त्रेपन्न टक्के दराने नऊ हजार पाचशे चाळीस रुपये महागाई भत्ता मिळत असून छप्पन टक्के दराने हा महागाई भत्ता दहा हजार ऐंशी रुपये इतका होणार आहे. अर्थातच महागाई भत्ता दरमहा पाचशे चाळीस रुपयांची वाढ होणार आहे. वार्षिक आधारावर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार सहा हजार चारशे ऐंशी रुपयांनी वाढणार आहे. धन्यवाद.